नमस्कार, Petpoojaandlifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बेकरीसारखी नानखटाई कशी करायची ते बघतो आहे. यासाठी आपण साहित्य घेतलं आहे. अर्धी वाटी साजूक तूप घेतलं आहे, पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे, एक वाटी मैदा घेतलेला आहे, पाव वाटी रवा घेतलेला आहे आणि पाव वाटीच बेसन घ्यायचं आहे. हे सगळं साहित्य आपण एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. वाटी एकच वापरायची. पिस्ताचे काप करून घेतले, विलायची पावडर घेतलं आहे, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे. एक मोठं बाऊल घ्यायचं किंवा एक मोठं पातेलं घ्यायचं, त्यात हे साहित्य आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर तूप पहिले मी काढून घेतलं आहे. रूम टेम्परेचरला असलेलं तूप घेतलेलं आहे. इथे फ्रीजमधलं तूप घ्यायचं नाही किंवा वितळवलेलं तूप घ्यायचं नाही. यात आपण पिठी साखर घालून घेतलेली आहे. थंडीचे दिवस असल्यामुळे तूप पहिलेच छान थिजलेलं आहे. यापेक्षा जास्त घट्ट तूप पाहिजे नाही आपल्याला. यात मी पिठी साखर घालून घेतली आहे. पहिले मिक्स करून घ्यायची आहे ती. पिठी साखर छान मिक्स झाली की हे आपल्याला 5 ते 6 मिनिट घोटून घ्यायचं आहे. 5 ते 6 मिनिट घोटायला आपला हात दुखून येणार आहे, पण एक हात दुखला तर दुसऱ्या हाताने करायचं, पण कंटिन्यू घोटून घ्यायचं आहे. याप्रमाणे छान असं फ्लफी होतपर्यंत आपल्याला घोटून घ्यायचं आहे. व्यवस्थित झालेलं आहे हे मिश्रण आणि यात आता आपल्याला मैदा घालून घ्यायचा आहे. तर एक वाटी मैदा घातलेला आहे. बाकीचंही साहित्य आपण घालून घेतो आहे. पाव वाटी बेसन, सगळं साहित्य मी गाळून घेतलेलं आहे, चाळून घेतलं आहे, सॉरी चाळून घेतलेलं आहे. पाव वाटी रवा घातलेला आहे, बेकिंग पावडर पाव चमचा, बेकिंग सोडा घालायचा आहे पाव चमचा, पाव चमचा मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा विलायची पावडर घातलेला आहे. तर हे सगळं पहिले आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यामुळे चमच्यानेच आपण मिक्स करून घेतो आहे. व्यवस्थित मिक्स झालं की मग आपल्याला याचा गोळा बांधून घ्यायचा आहे. तर हे मिक्स करताना जर जास्त ड्राय वाटलं तर थोडंसं तुम्ही तूप यूज करू शकता. मी इथे दूध किंवा पाणी यूज केलेलं नाही आहे किंवा तूप पण यूज केलेलं नाही आहे, पण जर लागलं तर थोडंसं तूप टाकता येईल आपल्याला. हाताने करून घेते आहे. हाताने व्यवस्थित गोळा बांधून घ्यायचा आहे याचा.
हे बघा, याप्रमाणे गोळा आपला बनतो आहे. इथे जर वाटलं तर तुम्ही तूप घालू शकता. मी इथे बिलकुलही तूप, दूध किंवा पाणी काही यूज केलेलं नाही आहे. आणि हा गोळा छान झालेला आहे. तर हा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आपल्याला आणि फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तर हा साधारण 5 मिनिटासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. फ्रीझरमध्ये नाही ठेवायचं आहे, फ्रीजमध्ये. एक पातेलं घेतलं आहे मोठं, ते आपण गॅसवर ठेवून घेतलं आहे. मोठ्या गॅसवर आपल्याला 10 मिनिट प्रीहीट करून घ्यायचं आहे. झाकण झाकून प्रीहीट करून घेणार आहोत आपण. मी इथे मोठं पातेलं घेतलं आहे कारण मला बेस त्याचा मोठा पाहिजे होता, कारण मी मोठी थाळी ठेवते आहे. जर तुम्हाला तुमच्याकडे बेकिंग पात्र असेल तर त्यात करू शकता तुम्ही, किंवा इडली पात्रात पण करू शकता. थाळीला व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे. तोपर्यंत बेक होतपर्यंत आपलं मिश्रण जे आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे ते सेट होतपर्यंत. यात एक पेपर घालून घेतलेला आहे हा, आणि ह्याला पण आपण तूप लावून घ्यायचं आहे वरतून पुन्हा. याप्रमाणे तूप लावून घ्यायचं, पूर्ण पेपरला तूप लावून घ्यायचं म्हणजे तो व्यवस्थित सेट होतो. बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपण तूप लावून घेतो आहे. आणि छान असं तूप लावून झालेलं आहे. आता आपलं थाळी आपली तयार झालेली आहे. आणि मी फ्रीजमधून आपला गोळा काढून घेतलेला आहे नानखटाईसाठी मिश्रणचा. आणि याचे आता आपल्याला छोटे गोळे करून घ्यायचे आहे. तर हातावर जर गोळा वळत नाही आहे हातावर, त्यामुळे यात मी 1 चमचा तूप घालते पुन्हा. अगदी वरतूनच तूप घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही, तूप घालून घेतलेलं आहे. आणि 1 चमचा सेट करून घ्यायचा, प्लास्टिकचा चमचा असतो तो, सारख्या मापाचे आपल्याला नानखटाई बनवायची आहे. त्यामुळे घरात कुठलेही कंटेनर असतात त्यात अशा पद्धतीचे चमचे मिळत असतात, त्यामुळे आपल्याला साईज सारखा घ्यायला मदत होते. तर याप्रमाणे गोळा बघा, आता गोळा जमायला लागलेला आहे. गोल गोळा करून घ्यायचा. गोळा झालेला आहे तयार. आणि याला वरतून थोडंसं प्रेस करायचं अगदी हलक्या हाताने. बघा, छान असा गोळा आपला तयार झालेला आहे. हा आपण ठेवून घेतो आहे थाळीमध्ये. दुसरा अजून एक करून बघूयात आपण. सारखं मिश्रण घ्यायचं आहे आपल्याला. हाही गोळा आपला छान बनतो आहे.
हातावर करून घ्यायचा गोळा आणि वरतून थोडासा प्रेस करून द्यायचा. त्याला एखादी क्रॅक गेली तरीही चालेल आहे, काही फरक पडत नाही. याप्रमाणे सगळे गोळे आपण तयार करून घेतलेत. आपल्या थाळीमध्ये साधारण 8 गोळे बसलेले आहेत. दूर दूर ठेवायचे, थोडंसं मध्ये अंतर ठेवायचं आहे. वरतून आपण पिस्ता लावून घेणार आहोत. इथे पिस्त्याचं पावडर तुम्ही जाडसर पावडर केलं तेही लावलं तरी चालते किंवा अर्धे अर्धे फाक करून तेही लावले तरी चालतात. बदाम पण लावतात बरेच जण. तर या पद्धतीने हे तर आपण डेकोरेशनसाठी करतो आहे, लावू शकता किंवा नाही लावलं तरीही चालेल आहे. सगळ्याला लावून झालेलं आहे आणि हे आता आपल्याला मोठ्या पातेल्यात ठेवून घ्यायचं आहे, जे आपलं गरम झालं आहे. हे बाकीच्या नानखटाई आपण मागवून करणार आहोत. तर हे बघा, या पद्धतीने मी करून घेतलं आहे. पातेलं छान असं गरम झालेलं आहे. खाली आपल्याला एक छोटीशी प्लेट ठेवायची आहे. छोटीशी प्लेट ठेवायची आहे, ती पण आपल्याला पालथी टाकून ठेवायची आहे, सरळ ठेवायची नाही. सरळ ठेवली की ती हालू शकते त्यामुळे. आणि यावर आता आपण आपली थाळी ठेवून घेतो आहे छोटी. तर हे आपल्याला बेक करून घ्यायचं आहे. तुम्ही यापेक्षा छोटं भांडं असलं तरीही घेऊ शकता. झाकून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम कमी करून दिलेली आहे. प्रीहीट करताना गॅसची फ्लेम मोठी ठेवलेली होती आणि आता आपण बघून घेतो आहे. तर 15 मिनिट आपण बेक करून घेतलेलं आहे. हे छान अशी आपली नानखटाई तयार झालेली आहे. थोडंसं गरम असल्यामुळे पण ही छान झालेली आहे आणि आता आपण हे काढून घेणार आहोत. तर ही थाळी आपण बाहेर काढून घ्यायची. पुन्हा पातेलं प्रीहीट करून घेतलेलं आहे मी आणि आता आपल्याला दुसरे थाळीमध्ये करून घेतलेले पण ठेवून द्यायचे आहे. तर हे उरलेले मी पूर्ण नानखटाई करून घेतले आहेत आणि या ठेवून घेतल्या आहेत. या आपण आपल्याला 15 मिनटासाठी बेक करून घ्यायचे झाकण झाकून. लो गॅस करून घेतलेला आहे. अगदी लो फ्लेमला आपल्याला नानखटाई शिजवून घ्यायची आहे, भाजून घ्यायची आहे. तर बघा 15 मिनिट झालेले आहे पुन्हाही आणि छान अशी ही नानखटाई फुलून आलेली आहे. तर ही पण थंड होऊ देऊ आपण आणि मग आपण पूर्ण नानखटाई एका थाळीमध्ये काढून घेतो. तर ही पूर्ण नानखटाई एका थाळीमध्ये मी काढून घेतली आहे. याच थाळीमध्ये आपण बेक केलेले होते. छान अशी आपली ही नानखटाई तयार झालेली आहे. खालून बघू शकता तुम्ही, कुठेही जळली नाही आहे जास्त किंवा जास्तही नाही झालेली, व्यवस्थित झालेली आहे.
एक नानखटाई आपण तोडून पण बघणार आहोत. तर बघा, छान अशी ही कुरकुरीत आपली खुसखुशीत नानखटाई आपली तयार झालेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता घरच्या घरी बेकरीसारखी नानखटाई. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनल नवीन आहे सबस्क्राईब करा, प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.